मित्रांनो, SMB Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या नियुक्त्या, नियुक्ती घटक या ठिकाणी पाहणार आहोत किंवा वर्तमानमध्ये कोण काय आहेत हे आपण चालू घडामोडीचा महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहोत. आणि या व्हिडिओची PDF तुम्हाला अतिशय फ्रीमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे की आपलं टेलिग्राम ग्रुप आहे किंवा जो काही टेलिग्राम चॅनल आहे यावरती तुम्हाला या व्हिडिओची PDF मिळून जाईल. त्याचसोबत आपला व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करायचा आहे. बघा, जो काही आपला व्हॉट्सअप चॅनल आहे त्याची सुद्धा लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली पहा. डिस्क्रिप्शन बॉक्स कसा ओपन करणार, जो काही आपला या ठिकाणी तुम्हाला टायटल दिसतं किंवा व्हिडिओचं नाव दिसतं त्यावर क्लिक जरी केलं तरी डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होणार आणि तुम्हाला सगळी माहिती आपली या ठिकाणी मिळून जाईल. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही पण लिंक टाकलेले आहेत, ते दोन चॅनल तुम्ही नक्की जॉईन करा. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे म्हणजे UPSC चे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? म्हणजे UPSC चे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? लक्षात ठेवा, डॉक्टर अजय कुमार हे UPSC चे नवीन अध्यक्ष बनले आहेत. लक्षात ठेवायचं आहे UPSC म्हणजे काय? Union public service commission. समजलं? पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा पहा, मे 2025 मध्ये म्हणजे नुकतेच आपल्या भारताचे 52वे सरन्यायाधीश कोण बनले आहेत? काय प्रश्न आहे पहा, 52वे सरन्यायाधीश कोण बनले आहेत? तर याचं उत्तर आहे पहा, न्यायमूर्ती BR Gavai. लक्षात ठेवायचे बघा, भूषण गवई हे या ठिकाणी पहा आपल्या भारताचे 52वे सरन्यायाधीश बनलेले आहेत. आणि मित्रांनो, हे आपल्या महाराष्ट्राचे आहेत पहा, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, आपल्या महाराष्ट्राचे आहेत. नेक्स्ट आहे पहा, 2025 मध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्था, त्यालाच आपण बघा इस्रो असं म्हणतो, इस्रोचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर V Narayan. लक्षात ठेवा, V Narayan हे पहा इस्रोचे नवीन अध्यक्ष या ठिकाणी बनलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे पहा, भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजे RBI चे नवीन गव्हर्नर कोण बनले आहेत? तर संजय मल्होत्रा हे भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजे RBI चे नवीन गव्हर्नर या ठिकाणी बनलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण आहेत? तर मुख्यमंत्री आपल्या सगळ्यांना माहिती आहेत, देवेंद्र फडणवीस या ठिकाणी पहा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्याच सोबत बघा गृहमंत्री सुद्धा कोण आहेत पहा, देवेंद्र फडणवीसच आहेत. त्याच प्रकारे एकनाथ शिंदे हे आपले उपमुख्यमंत्री आहेत, अजित पवार या ठिकाणी उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर अर्थमंत्री सुद्धा या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे अजित पवार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या महाराष्ट्राचे महसूल मंत्री कोण आहेत? तर महसूल मंत्री आपल्याला कमेंट बॉक्समध्ये लगेच टाईप करायचे आहेत. पुढचा प्रश्न आहे पहा, अत्यंत आनंदाची बातमी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे पहा, अतिशय आणि अतिशय महत्त्वाचे असणारे. आपण बघा सगळ्यांनी रेल्वे ग्रुप डी चे फॉर्म भरलेलेच आहेत बघा, भरलेले असल्यामुळे बघा आपल्यासाठी मोफत, एकदम मोफत या ठिकाणी ऑल इंडिया जे काय असणार आहे बघा रँकिंगनुसार टेस्ट आहे, ही एकदम मोफत टेस्ट आहे बघा RRB group D साठी अतिशय महत्त्वाची असणार आहे बघा. वीकली लाईव्ह टेस्ट आहे RRB group D साठी. यामध्ये आपण संपूर्ण भारतामध्ये कितव्या रँकला आहेत हे आपल्याला समजणार आहे, आपण किती पाहण्यामध्ये आहेत हे सुद्धा आपल्याला समजणार आहे, आपलं काम होऊ शकतं नाही हे सगळं हे सुद्धा आपल्याला यामध्ये समजणार आहे. संपूर्ण भारतामध्ये आपली रँक काही जर तपासून घ्यायची असेल तर आपल्यासाठी बघा free all India weekly live test Olio बोर्डनी चालू केलेली बघा.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली बघा, त्या लिंकवर जाऊन आपल्याला काय करायचं आहे, ही टेस्ट अटेंड करायची आहे. यामध्ये बघा संपूर्ण ऑल इंडिया रँकिंगची असणारी ही टेस्ट बघा आपण मराठी भाषा, त्याच्यानंतर हिंदीमध्ये सगळ्या भाषेमध्ये देऊ शकतो बघा. मराठी आणि इंग्लिशचा सुद्धा ऑप्शन आहे आणि जबरदस्त टेस्ट असणार आहे बघा ग्रुप डीसाठी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर काय करायचं बघा, काहीच अवघड काम नाही. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण एक लिंक दिलेली पहा, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल पहा. ग्रुप डी बघा, RRB group D या ठिकाणी फ्री टेस्ट असणार आहे, एकही रुपया आपल्याकडून या ठिकाणी चार्ज घेतला जाणार नाही. Free RRB Group D live test 2025 या ठिकाणी पहा ऑल इंडियाचे असणार आहे. आणि आपल्याला बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर या गुगलवरती आपल्याला क्लिक करायचं पहा. गुगलवरती क्लिक केल्यानंतर पहा आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल बघा. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, जॉईनवर क्लिक करायचं आहे. जॉईनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा टेक अ टेस्टवर क्लिक करायचं आहे बघा. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी जर बघा स्टार्ट टेस्टवर क्लिक करायचं बघा. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर बघा अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, टेस्टवर क्लिक केल्यानंतर आपल्याला भाषा निवडायची बघा. खाली गेल्यानंतर बघा इंग्लिश मराठी आपल्याला चॉईस करायची आणि परत आपल्यासमोर अशा प्रकारची टेस्ट ओपन होईल आणि या ठिकाणी क्लिक केल्यानंतर डायरेक्ट आपली टेस्ट या ठिकाणी चालू होणार. आणि इथं वरती कोपऱ्यामध्ये आपल्याला इंग्लिशच्या जागेवर बघा मराठी चॉईस करायचं बघा. मराठी चॉईस केल्यानंतर आपल्यासमोर बघा अशा प्रकारे मराठी भाषेमध्ये संपूर्ण टेस्ट अवेलेबल आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्लिक करायचं आणि गुगलवर क्लिक करून मेल ID सोबत साइन अप व्हायचं. लगेच आपल्याला
रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे कार्यकारी संचालक कोण बनले आहेत? तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे कार्यकारी संचालक बनले आहेत इंद्रनील भट्टाचार्य. कोण बनले आहेत? इंद्रनील भट्टाचार्य हे RBIचे नवीन या ठिकाणी कार्यकारी संचालक बनलेले आहेत. राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? दिनेश वाघमारे हे आपले राज्य निवडणूक आयुक्त आहेत. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे? तर महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर, लक्षात ठेवा मित्रांनो, राहुल नार्वेकर या ठिकाणी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर आपल्या महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल आहे CP Radhakrishna. लक्षात ठेवा, CP Radhakrishna कोण आहेत? तर आपल्या राज्याचे कोण आहेत? राज्यपाल या ठिकाणी ते बनलेले आहेत. दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री बनलेले आहेत रेखा गुप्ता. कोण बनलेत पहा, रेखा गुप्ता हे दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री बनलेले आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, DRDO चे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर समीर व्ही कामत हे नवीन पहा DRDO, जी काय आपली DRDO आहे म्हणजे जे काय आपल्या सैनिकांसाठी हत्यारे बनवते, ही जी काही मोठी संस्था आहे त्याचे जे काय अध्यक्ष आहेत ते समीर व्ही कामत हे बनलेले आहेत.
मार्च 2025 मध्ये इंडियन बँक्स असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? इंडियन बँक्स असोसिएशन, तर चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न खूप महत्वाचा आहे. भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनलेले आहेत? आपल्या भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत? तर ज्ञानेश कुमार हे आपले बनलेले आहेत. 26वे मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत? ज्ञानेश कुमार. तर निवडणूक आयुक्त कोण आहेत? विवेक जोशी आणि सुखविंदर संधू हे आहेत. उपनिवडणूक आयुक्त अजय भादू, RK Gupta, Umesh Sinha आणि सुदीप जैन हे आहेत. मार्च 2025 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नवीन खाजगी सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर निधी तिवारी, ऑप्शन क्रमांक बी, निधी तिवारी यांची या ठिकाणी 2025 मध्ये नरेंद्र मोदी यांचे खाजगी सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आणि नरेंद्र मोदीचे प्रधान सचिव कोण आहेत? शक्तिकांत दास आहेत. आणि पंतप्रधान मोदी यांचे प्रधान सचिव कोण आहेत? तर प्रमोद कुमार मिश्रा हे आहेत. खूप महत्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर बघा, भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक, ज्यालाच आपण CAG असं म्हणतो, कोण बनले आहेत? तर मित्रांनो के संजय मूर्ती. कोण बनले आहेत पहा, के संजय मूर्ती हे बनलेले आहेत. केंद्र सरकारने राष्ट्रीय महिला आयोग म्हणजेच NCW च्या 9व्या अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर विजया किशोर रहाटकर यांची या ठिकाणी नियुक्ती झाली आहे. कोणाची? विजया किशोर रहाटकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा. आपल्या भारताचे सेना प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर आपल्या भारताचे जे काही सेना प्रमुख आहेत पहा, ते सेना प्रमुख म्हणून ऑप्शन क्रमांक बी उपेंद्र द्विवेदी यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याच प्रकारे आपले चीफ डिफेन्स स्टाफ म्हणजे CDS कोण आहेत? तर अनिल चव्हाण हे आहेत. भारताचे वायुसेना प्रमुख कोण आहेत? तर अमरप्रीत सिंग हे आहेत. भारताचे नौदल प्रमुख कोण आहेत? तर दिनेश कुमार त्रिपाठी हे आहेत पहा. त्याच प्रकारे परमेश शिवमणी हे भारतीय तटरक्षक दलाचे 26वे महासंचालक या ठिकाणी बनलेले आहेत. भारतीय लष्कराचे उपप्रमुख कोण बनले आहेत? तर NS राज सुब्रमण्यम हे बनले आहेत. रेल्वे प्रोटेक्शन फोर्स म्हणजे RPF चे नवीन महासंचालक कोण बनले आहेत? तर मित्रांनो मनोज यादव हे बनले आहेत. कोण बनले आहेत? मनोज यादव हे बनलेले आहेत. त्याच्यानंतर पहा,
ठिकाणी बघा, तुम्हाला हे प्रोडक्ट जे काही नाव दिसतंय यावर क्लिक करून पहा, तुम्हाला पाहिजे ते पुस्तक तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कशा प्रकारचं चालू घडामोडी असेल, कोणतं पण तुम्ही कोणती पण तयारी करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला त्या पुस्तकावर नक्की क्लिक करायचे आहे. समजा आपण पोलीस भरतीची तयारी करत आहोत तर आपल्याला बघा वर्दीचा राजमार्ग हे पुस्तक घ्यायचं असेल तर त्यावर क्लिक करून तुम्ही या ठिकाणी लगेच लगेच क्लिक करा मित्रांनो.
हे पुस्तक तुम्हाला पूर्णपणे या ठिकाणी बघा अशा प्रकारे दिसून जाईल. महाराष्ट्र पब्लिकेशनचे पुस्तक आहे, म्हणजे तुम्ही कोणत्याही पुस्तकावर नक्की क्लिक करा मित्रांनो, एकदम फुकटमध्ये आहे. तुम्हाला या ठिकाणी बघा याची PDF वगैरे पाहिजे असेल किंवा पुस्तक कसं आहे, त्याची पानं किती, ती सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. कोणतंही पुस्तक बघा, तुम्ही RRBची तयारी करत असाल, कोणती तयारी करत असाल, यासाठी मित्रांनो हे जे काही लिंक आहे बघा, बघू शकता मित्रांनो, तुम्हाला कुठं क्लिक करायचं आहे तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. पहा यावर क्लिक करून या ठिकाणी जे काही प्रॉडक्ट नाव आहे यावर क्लिक करा मित्रांनो. आणि कुठलंही पुस्तक या ठिकाणी समजा तुम्हाला या ठिकाणी सिम्प्लिफाईडचं या ठिकाणी चालू घडामोडीचं पुस्तक पाहायचं असेल यावर क्लिक करून बघा किती पानं आहेत, कसं पुस्तक आहे, सगळं तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी बघू शकता किंमत किती आहे, पानं किती आहे, सगळं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळू शकतं. त्यामुळे मित्रांनो तुम्ही अवश्य या ठिकाणी क्लिक करून नक्की बघा, हे एकदम फ्री आहे पुस्तक पाहायचं, ज्यामधून आपल्याला नोकरी लागणार त्या पुस्तकं बघणं खूप गरजेचं आहे. फक्त आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे पहा, आणि जे पुस्तक पाहिजे, आता ग्रंथ पाहिजे असेल तर ग्रंथावर क्लिक करू शकता आणि बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे. त्यामुळे लगेच क्लिक करा, एकदम मोफत आहे मित्रांनो. हे बघू शकता किती पानं आहेत, सॅम्पल PDF वगैरे सगळं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. लगेच क्लिक करा मित्रांनो.
भारताचे नवीन कंट्रोलर जनरल ऑफ अकाउंट्स म्हणजे CGA खालीलपैकी कोण बनले आहेत? तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे एस एस दुबे. कोण बनले आहेत? एस एस दुबे हे या ठिकाणी बनलेले आहेत. पुढचा प्रश्न खूप महत्वाचा आहे. एप्रिल 2025 मध्ये भारतीय हवाई दलाचे नवीन उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर नर्मदेश्वर तिवारी या ठिकाणी बघा एप्रिल 2025 मध्ये भारतीय हवाई दल म्हणजेच इंडियन एअरफोर्सचे नवीन या ठिकाणी हे उपप्रमुख बनलेले आहेत. नेक्स्ट आहे पहा, इंडियन वेटलिफ्टिंग फेडरेशन ने ॲथलेटिक्स कमिशनचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर मीराबाई चानूची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. कोणाची? मीराबाई चानूची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पहा, एप्रिल 2025 मध्ये भारताच्या 23व्या कायदा आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? काय प्रश्न पहा, 23व्या कायदा आयोगाच्या अध्यक्षपदी तर न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी या ठिकाणी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी यांची. भारतीय सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्ड म्हणजे सेबीचे 11वे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर तुहिन कांता पांडे या ठिकाणी बघा, जे काही आपलं सेबी आहे, सेबी शेअर मार्केट संदर्भामध्ये त्याचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर तुहिन कांता पांडे हे बनले आहेत. पुढचा प्रश्न स्टार मारून लिहून ठेवा सर्वांनी. भारतीय निवडणूक आयुक्त म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? भारतीय निवडणूक आयुक्त म्हणून तर मित्रांनो विवेक जोशी, लक्षात ठेवा मित्रांनो, विवेक जोशी यांनी भारताचे निवडणूक आयुक्त म्हणून या ठिकाणी पदभार स्वीकारलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, फेब्रुवारी 2025 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दुसरे प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर या ठिकाणी पहा, शक्तिकांत दास. 2025 मध्ये शक्तिकांत दास यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय मानव अधिकार आयोग म्हणजे NHRC चे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर मित्रांनो या ठिकाणी पहा, व्ही सुब्रमण्यम या ठिकाणी पहा मानव अधिकार आयोग म्हणजे NHRC चे या ठिकाणी नवे अध्यक्ष बनले आहेत. कोण? व्ही सुब्रमण्यम. प्रमुख आयोग आणि त्यांचे अध्यक्ष एकदा आपण त्यांना एकदा रिव्हिजन मारूयात. तर मित्रांनो या ठिकाणी पहा राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग याचे अध्यक्ष कोण आहेत? अंतर सिंग आर्य ही आहेत. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग याचे अध्यक्ष कोण आहेत? किशोर मकवाना हे आहेत. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग याचे अध्यक्ष कोण आहेत? इक्बाल सिंग लालपुरा हे आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो राष्ट्रीय महिला आयोग याचे अध्यक्ष आहेत विजय किशोर रहाटकर. मित्रांनो लक्षात ठेवा कोण आहेत महिला आयोगाचे अध्यक्षा? तर विजया किशोर रहाटकर हे आहेत. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे कोण आहेत पहा प्रियंक कानू नगोय आहेत. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज गंगाराम अहिर हे आहेत. मार्च 2025 मध्ये पहिल्या महिला कायदा सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मित्रांनो अंजू राठी राणा, लक्षात ठेवायचे पहा, अंजू राठी राणा यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न खूप महत्वाचा मित्रांनो, केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजेच त्याला आपण CRPF असं म्हणतो, सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स याच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ज्ञानेंद्र प्रताप सिंह यांच्या पदी याची नियुक्ती झालेली आहे. तर मित्रांनो लष्कर दलामधील हे महत्वाचे महासंचालक आपण या ठिकाणी रिव्हिजन मारूयात. तर जे काही सशस्त्र सीमा बल आहे त्याला आपण SSB म्हणतो, त्याचे महासंचालक कोण आहेत? अमृत मोहन हे आहेत. त्याच्यानंतर सीमा सुरक्षा बल म्हणजे BSF चे महासंचालक कोण आहेत? दलजीत सिंह हे आहेत. केंद्रीय रिझर्व्ह पोलीस फोर्स CRPF चे महासंचालक ज्ञानेंद्र प्रताप सिंग हे आहेत. त्याच्यानंतर पहा राष्ट्रीय सुरक्षा गार्ड म्हणजे NSG चे महासंचालक आहेत बी श्रीनिवासन. त्याच्यानंतर पहा केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल CISF चे महासंचालक कोण आहेत? राजविंदर सिंह भट्टी आहेत. राजविंदर सिंह भट्टी हे आहेत. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, भारत तिब्बत सीमा पोलीस ITBP चे महासंचालक आहेत राहुल रसगोत्रा. कोण आहेत? राहुल रसगोत्रा हे आहे. या ठिकाणी पटपट रिव्हिजन मारणार आहोत. तर पहा या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान कोण आहेत? तर लक्षात ठेवा मित्रांनो, नरेंद्र मोदी हे आपल्या देशाचे कोण आहेत? पंतप्रधान आहेत. राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू या कितव्या राष्ट्रपती आहेत? पेपरला विचारलं जातं. ह्या मित्रांनो 15व्या राष्ट्रपती आहेत, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. उपराष्ट्रपती कोण आहेत? तर जगदीप धनखड मित्रांनो या ठिकाणी आपले 14वे या ठिकाणी लक्षात ठेवायचे राष्ट्रपती आहेत. भारतीय सेनेचे प्रमुख कोण आहेत? म्हणजे CDS. तर लक्षात ठेवा मित्रांनो, अनिल चव्हाण या ठिकाणी दुसरे आपले CDS आहेत. पहिले CDS जर विचारले तर सर्वात पहिल्यांदा पहा बिपिन रावत हे CDS होते.
भूदल प्रमुख कोण आहेत? 30वे क्रमांकाचे तर उपवेंद्र द्विवेदी या ठिकाणी पहा भूदल प्रमुख आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो वायुदलाचे प्रमुख कोण आहेत? अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. तर अमरप्रीत सिंग हे कितवे आहेत? तर हे मित्रांनो 28वे या ठिकाणी आहेत. नौदल प्रमुख कोण आहे? तर दिनेश कुमार त्रिपाठी हे 26वे, कितवे मित्रांनो? 26वे नौदल प्रमुख आहेत. तटरक्षक दलाचे प्रमुख आहेत पहा परमेश शिवमणी हे 26वे प्रमुख आहेत. CISF चे प्रमुख आहेत राजविंदर सिंग भाटी हे CISF चे प्रमुख आहेत. त्याच्यानंतर BSF चे प्रमुख लक्षात ठेवा मित्रांनो दलजीत सिंग चौधरी, लक्षात ठेवा दलजीत सिंग चौधरी हे BSF चे प्रमुख आहेत. RPF चे प्रमुख मित्रांनो मनोज यादव हे आहेत. कोण? मनोज यादव RPF चे प्रमुख आहेत. SSB चे कोण आहेत? तर अमृत मोहन प्रसाद हे आहेत. SPG चे प्रमुख आहेत लव कुमार. CRPF चे प्रमुख आहेत मित्रांनो ज्ञानेंद्र प्रताप सिंग. ITBP चे प्रमुख आहेत राहुल रसगोत्रा आहे, लक्षात ठेवायचं राहुल रसगोत्रा. नेक्स्ट आहे पहा आसामी रायफलचे कोण आहेत? विकास लखेटा हे आहेत पहा, विकास लाखेटा. NSG चे प्रमुख मित्रांनो बी श्रीनिवासन हे आहेत. BRO चे प्रमुख बघा रघु श्रीनिवासन हे आहेत. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो त्यालाच आपण NCB असं म्हणतो, त्याचे प्रमुख आहेत अनुराग गर्ग. NDRF चे प्रमुख आहेत पहा पियुष आनंद हे NDRF चे प्रमुख आहेत. RPF चे आहेत बघा मनोज यादव, लक्षात ठेवा मित्रांनो RPF चे प्रमुख आहेत मनोज यादव. होमगार्डचे आहेत पहा राजेश निर्वाण हे काय आहेत? होमगार्डचे आहेत. NCC चे कोण आहेत बघा गुरबीत पाल सिंग हे NCC चे आहेत. CBI चे प्रमुख आहेत प्रवीण सूद. SPG चे प्रमुख आहेत आलोक शर्मा. NCC चे प्रमुख आहेत पहा गुरु बीरपाल सिंग, लक्षात ठेवा गुरु बीरपाल सिंग. त्याच्यानंतर मित्रांनो INSA चे प्रमुख आहेत बघा अजित डोभाल, लक्षात ठेवा अजित डोभाल. रॉ म्हणजे काय? Research and analysis wing, research and analysis wing. RAW म्हणजे भारतीय गुप्तचर संस्था, याचे कोण आहेत पहा रवी सिन्हा आहेत. NIA म्हणजे नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी, याचे प्रमुख आहेत मित्रांनो दिनकर गुप्ता. कोण आहेत? दिनकर गुप्ता. WED याचे प्रमुख आहेत Rahul Naveen. Armed force medical सर्व्हिसेसचे प्रमुख आहेत आरती सरीन या पहिल्या महिला या ठिकाणी आहेत. पहा भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनची कोण आहेत पहा पहिल्या महिला अध्यक्षा या ठिकाणी पहा PT Usha या आहेत. कोण आहेत? PT Usha. Bhabha परमाणु रिसर्च सेंटर याचे कोण आहेत पहा प्रमुख विवेक भर्शिनी आहेत. नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल याचे कोण आहेत पहा प्रकाश श्रीवास्तव हे आहेत. केंद्रीय प्रत्यक्ष कर बोर्ड म्हणजे CBDT चे कोण आहेत पहा रवी अग्रवाल याचं बरोबर उत्तर आहे. नाबार्डचे अध्यक्ष आहेत बघा के व्ही साजी. लक्षात ठेवा, के व्ही साजी. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजे ICC चे कोण आहेत? जय शाह. BCCI चे कोण आहेत? रॉजर बिन्नी. त्यानंतर मित्रांनो राष्ट्रीय मानव अधिकार आयोग याचे अध्यक्ष कोण आहेत? व्ही रामा सुब्रमण्यम हे आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो TRAI चे अध्यक्ष कोण आहेत? अनिल कुमार लाहोटी याचं बरोबर उत्तर आहे. SBI चे अध्यक्ष आहेत बघा चल्ला श्रीनिवास शेट्टी हे काय आहेत पहा, SBI चे अध्यक्ष आहेत. राष्ट्रीय सिक्युरिटीज अँड डिपॉझिट लिमिटेड म्हणजे NSDL चे कोण आहेत? विजय चंडोक हे आहेत. Council of Scientific and Industrial Research म्हणजे CSIR चे कोण आहेत? नल्ला थंबिनी कला इसेल्वी पहिली महिला आहेत पहा. भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षणाचे अध्यक्ष कोण आहेत? या ठिकाणी जनार्दन प्रसाद आहेत. इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत मित्रांनो? लक्षात ठेवा, डॉक्टर व्ही नारायण हे आहेत. DRDO चे कोण आहेत पहा, समीर व्ही कामत आहेत, आताच पाहिलं. CAG चे आहेत बघा संजय मूर्ती. त्याच्यानंतर CGA चे आहेत बघा SS Dubey. भारताचे महान्यायवादी कोण आहेत? तर R व्यंकट रमणी हे आहेत भारताचे न्यायवादी. FCCI चे कोण आहेत? तर हर्षवर्धन अग्रवाल हे आहेत. रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष आहेत मित्रांनो सतीश कुमार. RBI चे गव्हर्नर आहेत मित्रांनो संजय मल्होत्रा हे कितवे आहेत पहा, 26वे आहेत. कितवे? 26वे. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष कोण आहेत? तर विजया किशोरी रहाटकर या 9व्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, News Broadcast and Digital Association याचे कोण आहेत पहा, रजत शर्मा. केंद्रीय दक्षता आयोगाच्या कोण आहेत? तर एस राजू ह्या या ठिकाणी अध्यक्ष आहेत. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? आपल्याला माहिती आहे पंतप्रधान असतात आणि पंतप्रधान कोण आहेत? आपले नरेंद्र मोदी आहेत. नीती आयोगाचे उपाध्यक्ष कोण आहेत? सुमन बेरी या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर नीती आयोगाचे CEO कोण आहेत? तर BVR, लक्षात ठेवायचंय बघा, BVR या ठिकाणी सुब्रमण्यम, BVR Subramaniam. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश नुकतेच कोण बनले आहेत? तर भूषण गवई मित्रांनो हे 52वे सरन्यायाधीश बनले आहेत. आणि भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त श्री ज्ञानेश कुमार हे आपल्या भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत.